नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वात महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. सध्या चर्चेत असणारी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्हाला तर सर्वांना माहीत आहेच की सरकारने सध्या ekyc करणे बंधनकारक असल्याचे सांगितले आहे, परंतु ekyc करून देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे हे पैसे कोणाला मिळणार आहेत, कोणाला मिळणार नाही, तसेच या योजनेअंतर्गत किती महिला पात्र असणार आहेत व किती महिला अपात्र असणार आहेत, अशा सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ही माहिती अतिशय महत्त्वाची असल्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारच्या माध्यमातून ekyc करणे हे बंधनकारक सांगितले होते, कारण सरकारच्या असे लक्षात आले आहे की बऱ्याच लाडक्या बहिणींनी बोगस कागदपत्रे दाखवून या योजनेचा फायदा घेतलेला आहे. परंतु आता सरकारने योग्य ती तपासणी करून ekyc करणे बंधनकारक असल्याचे सांगितले होते, परंतु आता बऱ्याच लाडक्या बहिणींनी ekyc केले तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. याचे कारण म्हणजे आता ekyc करून देखील काही फायदा होणार नाही. आता तुमच्या रेशन कार्डवरून तुमची योग्य ती तपासणी केली जाणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये एकूण किती व्यक्ती आहेत, किती व्यक्ती लाभ घेत आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आता सरकारपर्यंत पोहोचवली जाणार आहे. तसेच बऱ्याच आता लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडला आहे की ekyc करून देखील त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे कसे जमा झाले नाहीत, तर आता हे पैसे जमा होणार आहेत की नाही आता कसे कळायचे, तर आपण ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तसेच सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन एक ॲप ओपन करायचे आहे. त्या ॲपचे नाव आहे मेरा राशन. हे ॲप सर्च करून तुम्हाला ते ओपन करून घ्यायचे आहे. यानंतर प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेचा ॲप तुम्हाला ओपन करायचा आहे. यानंतर तिथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तिथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे बेनिफिशरी. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर त्याच्याच खाली तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. लाडक्या बहिणींनो, हा आधार क्रमांक टाकताना नीट लक्षपूर्वक देऊन हा आधार क्रमांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे.
यानंतर तुम्हाला खालील दिलेल्याप्रमाणे कॅप्चा बघायचा आहे, तो बघून नीट टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला तिथे पुन्हा एकदा एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे लॉग इन विथ OTP. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही जो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक मेसेज येईल. तो मेसेज ओपन करून दिलेला OTP तुम्हाला तिथे आहे असा टाकायचा आहे. हा OTP 6 अंकाचा असणार आहे, त्यामुळे तो आहे तसा व्यवस्थित तिथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला व्हेरीफाय म्हणून एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला OTP verify successful असा तुम्हाला तिथे मेसेज येईल. यानंतर मित्रांनो, तिथे तुम्हाला रेशन कार्डवरती सर्व डिटेल्स तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला यानंतर स्किप करायचे आहे. मित्रांनो, स्किप केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर तुमचे आधार कार्डचे फ्रंट पेज तुम्हाला पाहायला मिळेल. यानंतर तुम्ही जर टच केला तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डची बॅक साईड देखील पाहायला मिळेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबांची सर्व माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील एकूण किती सदस्य व्यक्ती या योजनेचा फायदा घेत आहेत. जर एकूण तुमच्या कुटुंबामध्ये 3 व्यक्ती असतील व त्या विवाहित असतील तर त्यापैकी फक्त एकालाच या योजनेचा फायदा भेटणार आहे. तुमच्या आधार कार्डनुसार सर्व माहिती ही अपडेट होत असणार आहे. तसेच तुमचे वय देखील तिथे कळणार आहे. त्यामुळे जर एकाच कुटुंबातील जास्त व्यक्ती फायदा घेत असतील तर इथून पुढे त्या व्यक्तींना हा लाभ दिला जाणार नाही, त्यांचे नाव आता वगळले जाणार आहेत. त्यामुळे नियमानुसार प्रत्येक कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा फायदा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की एकाच कुटुंबातील एक विवाहित व्यक्ती आणि एक अविवाहित व्यक्ती या योजनेचा फायदा घेऊ शकतात. तसेच ज्या लाडक्या बहिणींना असे वाटते की ekyc करून देखील पैसे भेटत नाहीत, तर या ऑप्शनद्वारे तुम्ही पाहू शकता की तुम्हाला पैसे भेटणार आहेत की नाही, तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहेत की नाहीत. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना अजून देखील पैसे आलेले नाहीत त्यांनी लगेचच या ॲपवरती जाऊन तुम्हाला पैसे भेटणार आहेत की नाहीत हे तपासून पाहायचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वाची अपडेट समजेल. आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.